म्हैस बोंडारचे होय.
बोंडारची बोंडारची
कोण्या जाती ते जाफराबादीमध्ये किती वेळ वेताला असेल?
जाफराबाद. तिसऱ्या ना असेल.
तिसऱ्या वेताला, तिसऱ्या चौथ्या वेताला धरा के. मोठ्या मापामध्ये असलेली म्हैस आहे मित्रांनो, पाच फूट हाईटमध्ये, शरीराला एकदम धष्टपुष्ट आणि रुंद आहे शरीराला. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
दहा दिवस.
दहा दिवस राहिलेत म्हणाले खाली व्हायचे. बघून घ्या, पूर्ण म्हैस दाखवतो, तिची क्वालिटी वगैरे बघून घ्या मित्रांनो. पोझिशन म्हशीची, ऑर्डरची क्वालिटी वगैरे बघून घ्या, बघून घ्या पाठीमागून मित्रांनो. आजच्या बाजारचं विशेष आकर्षण असलेली मोठ्या मापात म्हैस आहे. आज एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वाज रविवारचा नांदेड बाजारमध्ये ही म्हैस आलेली आहे मित्रांनो, बघून घ्या. दहा दिवस शिल्लक राहिलेत. दहा दिवसानंतर हिची अजून काय पोझिशन असणार आहे बघून घ्या. दाजीची किंमत काय ठेवली?
सव्वा दोन.
सव्वा दोन लाख रुपये सांगाले, दोन लाख पंचवीस हजार. द्यायच घ्यायचं?
घ्या घ्यायचा आता सौदा झाल्या बघूच जुळता आल्यानं.
बरं बरं, सौदा मिळता जुळता सोडून दाखिता काय चॅनलवर दाखवा जर. दुधाला काय चलल?
दहा बारा लिटर चालेल.
आ
टाईमला दहा बारा लिटर चालेल.
दहा प्लस चलल म्हणाले. ते एका वेळेस पलीकडे वडा की तिकडे मामूच्या दावणीला वडा तिकडे. बघून घ्या मित्रांनो, चलत असताना काय पोझिशन आहे काय नाही, एकदम महाकाय असल्यासारखी म्हैस आहे, बघून घ्या. चलता येणार गेलं एवढा कास आहे मित्रांनो. दहा प्लस चलल म्हणाले. घ्या इकडे. हा
बाजारात म्हैस एकच आहे.
हाय आकर्षण आहे म्हशीचं, काय मोठी आहे म्हैस. सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सांगा. अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठावीस झिरो दोन बावन्न.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठावीस झिरो दोन बावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करसाल की. प्रेक्षक वर्ग बघायलाच आहे इथं म्हशीला, बघून घ्या मित्रांनो.
किती म्हणा येतो?
हिला दोन वीस म्हणाले.
ए ना ना कुठं निघाला?
कमी रमी होतील की नाही दाजी? कमी रमी चालते, ठीक आहे.
हा होतील ना.
मित्रांनो, पहिल्या वेतामध्ये गिर जाफरमध्ये वगार आलेली आहे नांदेड बाजारमध्ये, कामठा बाजारमध्ये एकवीस सप्टेंबर रोजी. तुम्ही असे इकडे त्याचे कोण्या गावची आहे? पांढरी कुठे येते? चुड्याजवळच्या पांढरीची. दाताला कशी आहे? दाताला दाताला बरं, तुम्ही सांगा दादा. दाताला आली म्हणा दादा, दाताला आली असेल, मोठी आहे. पाच फूट हाईट मध्ये गिर जाफर मध्ये वगार आहे. काय रेट ठेवला हिचा? एक लाख साठ हजार रुपये सांगाले. तर पहिला रो आहे ना? गरम आहे काय? कासात हात घालू देते काय? हा घाला बरं, इकडून इकडून कळू द्या. हा हा दूध पहिला रो आहे, आता काय दूध देण्याचं? सोडा बरं दाजीला.
बाबा बाबा, गरम आहे म्हैस जरा.
पडते पडते. फोन का बंद करा? राम राम.
चालू आहे, ही व्हिडिओ केला गिरजापरचा. असं आमचे मित्र आले तर अहमदपूरून, बघून घ्या मित्रांनो.
काम बघूनच घेतात आता.
जर बाजार आपल्या चॅनलवर बघून बाजारला आलेत नांदेडच्या. सांगा नाव तुमचं.
दिगंबर सुखांत विळेगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
दिगंबर आणि नाव तेलंगी.
तेलंगी.
हे अहमदपूरून आलेत आपलं चॅनल बघून. बघून घ्या मित्रांनो, एकदम मोठ्या मापामधली गिर जापर आहे. एक लाख साठ हजार रुपये सांगालेत. कासाला वगैरे. मामा किती दिवस राहिले तिचे? दहा दिवस राहिलेत म्हणाले, तर बघून घ्या. कशा कशाची गॅरंटी राहील दादा? आणा इकडे फिरून. आता दहा दिवस राहिलेत, गॅरंटी कशा कशात देता? कारण नाही म्हणजे माय अंगाची सडाची काय? हा,
सगळ्याची गॅरंटी देऊ.
सडाची माय अंगाची गॅरंटी देणार. हा, चला मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव झिरो नव्वद चारशे अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर.
ब्याण्णव झिरो नव्वद चारशे अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी रमी होतील की एक साठ धरून बसता? हां, कमी रमी होतील. बघून घ्या मित्रांनो. शेतकऱ्याची आहे ना म्हैस? बरं चाल, बघून घ्या मित्रांनो. आज नांदेड कामठा बाजारमध्ये या ठिकाणी मुरा वगारीची दावण लागलेली आहे. एकंदरीत या ठिकाणी एक दोन तीन चार पाच वगारी हात आहे एका सोयीने. इकडे फोन ठेव,
फोन ठेव रे,
फोन ठेवा फोन.
फोन ठेव, या अलीकडे.
अलीकडे घे.
कुठलाच भया तू?
इजडी
इजळीचं. काय आडनाव? हा, मुंगर.
मुंग मंगल मंगल
पहिलं दावण कुठं राहत होती तुझे? हे दावण नवा घरच्या होता?
दावण घरच्या
बरं, घर होता. शेतकरी आहे.
शेतकरी शेडा
तुझ्या शेड आहे मोठं, शेडवरल्या वगारी होता. किती किती वय आहे याचं?
याच्या अडीच अडीच
अडीच अडीच वर्ष. बरं बरं बरं, अडीच अडीच वर्ष वयाच्या वगाऱ्या. ते माझार आली का एखादी? नाही.
नाही आहे दाताला दोन दोन
दाताला दोन दोन दात लागलेल्या वगाऱ्यात. बघून घ्या मित्रांनो, अडीच अडीच वर्ष वयाच्या. आता गेलं की समजा चार दोन महिन्यामध्ये इथं हिवाळ्यात लागायसारखे आता. बरं बरं, सहा वगारीचं पर पर हेड काय रेट ठेवलंय?
तीस हजार
तीस हजार रुपये प्रत्येकी देऊन टाकायचं.
देऊन टाक.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर काही कमी रमी होतील? हा, जमून देणार.
हो, जमीन.
बघून घ्या मित्रांनो, सहा वगारे आहेत, एकदम टॉपच्या वगारे आहेत मुरामध्ये. हे दोन वगारे शेपूट गोंडे पांढरे आहेत काय दोन्हीचे? बरं, शेपूट गोंडे पांढरे आहेत, कपाळाला काही चंद्र नाहीत. हे हे दोन चंद्रे आहेत कपाळाला, बघून घ्या.
तुझं सगळं मुरा म्हशीचं शेड आहे.
हो.
किती म्हशी आहेत तुझ्याकडे?
माझ्याकडे चाळीस वगारी आहेत.
चाळीस. हेच वगारे घे, वगारी घ्यायच्या, मोठ्या करायच्या, विकायच्या.
हेच वगारी व्यवसाय हेच आहे आपल्याकडे. लहान थानात तुटले घ्यायच्या, निगा करायची, अशा झाल्या की विकायची.
हा हा निगा करायचे, मोठा करायचे. आता तुमच्या घरी आलं तर किती मनावर वगारी भेटतील समजा चाळीस पन्नास म्हणल्यावर.
हो, मनावर मनावर.
चला, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस चौऱ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न.
शहात्तर वीस चौऱ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न. मामा कोणा कोण्या बाजारला जाता वगैरे घेऊन?
बाजारला कोण्या नाही, याच बाजारला येतात नेहमी.
नेहमी येता? आजपर्यंत बघितले नाही तुम्हाला या बाजारला म्हणून.
नाही नाही, लावला नव्हता बाजारला आतापर्यंत माल.
आता आजपासून सुरू झाले समजा, आता हे इथून पुढे कंटिन्यू राहणार.
कंटिन्यू.
आणि तुमच्या घरी आलं तरी वगैरे भेटतील. तुमचा पत्ता सांगा.
हो, वगारी. नांदेड जिल्हा, मुखेड तालुका.
नाही, गाव सांगा.
गाव गाव इजळी.
इजळी, मुखेड तालुका, मुदखेड तालुका, जिल्हा नांदेड.
इजळी, नांदेड जिल्हा. हा.
मुदखेडला आता हे वगारी. आता ज्या <clears throat> कास्तकाराला, शेतकऱ्याला, पाळीव माणसाला ज्या ज्याला ज्याला वगारी घ्यायच्यात ह्यांच्याकडे आता चाळीस वगारी उपलब्ध. आता मामा हे सोडून सगळ्या चाळीस आहेत दुसऱ्या. आता हे सहा धरल्या तर शेहेचाळीस वगारी याच्याकडे अवेलेबल आता मित्रांनो. एकदम जातवान वगारी आहेत, जमून देऊत म्हणाले. ते बाजारून गोळा केलेल्या वगारी होते छोट्या लहान लहान असताना आणि पाळून मोठ्या केल्या त्यांनी. मामा चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर कमी रमी होतील की? काय फिक्स सांगता येईल काय पर हेड काय होईल ते? पंचवीस प्रमाणे देऊन टाकणार. हा, किती घेऊ जा, जास्त घेतल्या तर
आज घेतल्या तर थोडे हजार रुपये कमी होते.
हजार रुपये कमी होते, चोवीस प्रमाणे देऊन टाकणार. बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, एकदम रास्त दावण आहे <clears throat> मुरा वगारीची. चालते, आपल्याला घोडेगाव किंवा धुळे इकडे कुठे जाण्याची गरज नाही. नांदेडमध्ये नांदेडच्या बाजूला असलेल्या इजळी गावामध्ये ही दावण उपलब्ध आहे. दावण म्हणण्यापेक्षा शेड उपलब्ध आहे आणि त्यांची दावण इथून पुढे आता नांदेडमध्ये येणार, नेहमी नेहमी येणार म्हणाले नांदेडमध्ये.
हा, नांदेडमध्ये नेहमी येणार.
बघून घ्या मित्रांनो, पुढच्या वारी जर आलात तर तुम्हाला इथंच हे वगैरे बघायला भेटतील. मामा ही दावणीच जागा होय तुमची?
नाही, आपली नो एरी दुसऱ्याली इथंच बांधणार इथून इतक्यात इथून इतक्यात.
बरं, आता कुठं बांधणार दुसऱ्या वेळेस? बरं चालते, ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, नांदेड कामठा बाजारमध्ये जनलेली म्हैस आहे एकदम टॉपची. शेतकऱ्याची आहे ना?
शेतकरी.
कुठले आहेत तुम्ही?
हे कावलगावची.
कावलगावच्या वडावर. किती दिवस झाले खाली होऊन?
ही अकरा दिवस झाले.
अकरा दिवस झालं खाली होऊन. बघून घ्या मित्रांनो, जापरमध्ये मोठ्या मापात म्हैस आहे, एकदम साईज वगैरे एकदम जोरदार आहे ती सडा कासाचे. अलीकडे भया कासाला काय वगार आहे? काय रेट ठेवला हिचा?
आमचे
एक लाख पंचावन्न हजार रुपये सांगायलेत, बघून घ्या मित्रांनो. मागितली की नाही? केवढ्याला? एक पस्तीसला मागितली म्हणाले तर. मोबाईल नंबर सांग. नव्याण्णव बावीस झिरो नऊ सत्तावन्न अठ्ठावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार की किमतीत कमी रमी होतील. कासाला वगार आहे मित्रांनो, बघून घ्या. मोठ्या मापामध्ये किती चालले दूध पिळे काय? मागच्या दुपत्याला पिळली काय? किती पिळे? सात लिटर टाइमला पिळली. यावेळेस जास्त देईल. किती वेळ आला आता? चौथ्यान आहे म्हणाले, बघून घ्या मित्रांनो, बघून घ्या. एक बार ऑर्डर क्वालिटी दाखवतो अजून मी तुम्हाला, बघून घ्या पोझिशन ऑर्डर क्वालिटीची वगैरे बघून घ्या. सडा कसात असलेलं अंतर एकदम मोठ्या जबरदस्त क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. सर वगार आहे मित्रांनो, कासालाच्या खाली रेडी आहे मित्रांनो. नांदेड बाजारातली मोठ्या मापात असलेली मुरा म्हैस आहे, बघून घ्यायचं. सोड बरं भैयाला. किती वेळ वेताला आहे? तिसऱ्या वेताला आहे. तिकडे तिकडेच वड पुढे. मोठ्या मापात असलेली पाच फूट हाईटच्या वर असलेली मुरा आहे मित्रांनो, बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे. थांब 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 थांब, साईज घेऊ दे. किती दिवस राहिले तिचे? आठ दहा दिवस शिल्लक असून एवढी पोझिशन आहे मित्रांनो. दहा दिवसानंतर भरपूर लागणार आहे म्हैस, बघून घ्या. काय किंमत ठेवली? एक लाख चाळीस हजार. मोबाईल नंबर सांग.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न एकसष्ट
पंच्याहत्तर अठ्ठावन्न एकसष्ट सत्तावन्न चाळीस.
सत्तावन्न चाळीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की. कोण्या गावची होय? अर्धापूरची होय म्हैस मित्रांनो. शेतकरी की व्यापारी? व्यापाऱ्याची होय, बघून घ्या. एकदम जोरदार असलेली मुरा आहे. दिवसाला किती चालली दुधाला?
चौदा लिटर दिलेले दोन टायमाचा.
चौदा प्लस चाललेली आहे म्हणाले तर दिव दिवसाला बघून घ्या मित्रांनो. किती वेळ वेताला आहे आता?
तिसरा नाही, तिसरा
तिसऱ्या नाही काय? चालते ठीक, बघून घ्या. नांदेड कामठा बाजारमध्ये कोणती म्हणता तिला जात? पंढरपुरी होय काय?
पंढरपुरी. पंढरपूर
पंढरपुरी शिंगाळ म्हशी आहे, गवळा रूप बघून घ्या मित्रांनो. काय किंमत ठेवली?
पंच्याऐंशी सांगा.
पंच्याऐंशी हजार सांगायला. किती वेळ वेताला आहे?
तिसरा.
तिसऱ्या वेताला आहे. बघून घ्या मित्रांनो. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? आठ दिवस राहिलेत म्हणाले खाली व्हायचे. बघून घ्या क्वालिटी वगैरे, साईज म्हशीची. गावरान म्हैस आहे, बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे मित्रांनो, जोरदार लागलेली आहे. चार लिटर द्यालेत गॅरंटी दुधाची. वडा भर पुडी.
पुढे वडा इकडे.
हो पुडी वडा.
समोर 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 सरका मागले मागले सरका.
घ्या घ्या, माणसाची व्हिडिओ घ्या.
हा याले याले सगळेच यालेत. या अलीकडे. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच बेचाळीस अकरा झिरो चार.
बेचाळीस अकरा
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून द्यायचे ना?
गेल्या गाणा की जैनातून मध्यातून आधी
कशी द्यायची काय सांगायल काय?
यायची ना. भाव सांगा, भाव भाव दाखवा.
भाव दाखवा भाव चॅनलवर.
सांगायला ऐंशीला सोडून द्यायची.
ऐंशीच्या कमी नाही.
सरका पलीकडे हो.
बघून घ्या मित्रांनो, ऐंशीच्या कमी नाही म्हणायचं. पंच
पंढरपुरी आहे.
कुठला होय रेडा?
सोडून दाखवायचं का? हे डोंगरकडाचं आहे.
डोंगरखेड्याचा रेडा आहे मित्रांनो, बघून घ्या.
गाव खेळ तर माहित
दाताला
काय अवधा ते अजून दीड वर्षाचं आहे.
नसेल तुम्हाला.
दीड वर्षाचा अवदात आहे. मारणा गिरणा घे.
नाही ना, मारणार गिरणार सगळी गॅरंटी.
निस्वल काय?
हा नाही नाही, निसवलं नाही अजून.
निस्वल आहे. गिर जापर मध्ये टोपल्यामध्ये पक्का असलेला रेड आहे मित्रांनो, बघून घ्या. चार फुटाच्या वरी हाईट आहे. लागाले काय?
नाही नाही, लागायला दीड वर्षाचे आहे, दीड वर्षाचं.
चढाय सुरू दीड वर्षात. बर बघून घ्या. अलीकडे आणा, तोंड बघू द्या त्याचं. टोपल्याला एकदम गिर जापर आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर बघून घ्या, नांदेड बाजारात आहे. काय किंमत ठेवली त्याची?
साठ हजार, साठ हजार, साठ हजार ठेवायला.
साठ हजार रुपये सांगाले, बघून घ्या. दाताला आदत, दात अजून पाडलं नाही, दीड वर्ष वयाचा आहे.
हा दादा, आता दीड वर्षाचं आहे.
बघून घ्या. टोपल्यात पक्का गिर जापर मध्ये साठ हजार सांगालेत.
आता दाखवा की.
काय कमी रमी होईल की?
हा, सौद्याला बसल्याने होईल कमी रेणू.
कमी रमी होईल. मोबाईल नंबर सांगा.
घ्या, शहाण्णव शहाण्णव झिरो चार
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर बारा एकाहत्तर बारा अठरा.
एकाहत्तर बारा अठरा एकाहत्तर एकाहत्तर.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की मग किमतीत कमी रमी होतील की?
हा, जमून देता, जमून देता. हा, होते होते होते, कमी रमी करून देऊ टाकू. हो हो.
चालते, ठीक.